पंतप्रधान मोदींचा उल्लेख करत राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना झोडपून काढलं एकनाथ शिंदेंच्या खात्यामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र सरकार शिवनेरी आणि रायगडावर नमो केंद्र स्थापन करणार आहे जिथे फक्त आमच्या महाराजांचे नाव असले पाहिजे तिथे हे आता पर्यटन केंद्र उभारणार आहेत स्वतःला मुख्यमंत्री पद हवे म्हणून किती लाचारी करणार आमच्याकडे सत्ता असो वा नसो हे पर्यटन केंद्र उभे केले की फोडून काढणार खाली काय चाटुगिरी चालू आहे हे वर पंतप्रधान मोदींनाही माहिती नसणार सत्ता डोक्यात गेल्यामुळे आपण वाटेल ते करू हा विचार येतो समोरच्याला खुश करण्यासाठी जे जे लागेल दिले जे का पा, ते पाहिजे ही यांची भूमिका आहे सत्तेसाठी हे लोक काही करत आहेत आणि सत्ता येते ईव्हीएम मशीन मधून राज ठाकरेंनी शिंदे फडणवीसांची चांगलीच धुलाई केली नेमकं घडले काय ते सविस्तर पहा त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेलोनवर क्लिक करा आणि हे एकदा शिंदेच खातो नरेंद्र मोदींच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त टुरिझम डिपार्टमेंट महाराष्ट्रामध्ये काही टुरिझमचे स्पॉट काढतायत ही नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढतायत शिवनेरीवर जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे हे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची बरं हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटूगिरी चालू आहे इकडेच का काय आता मला आठवत नाही परवा दिवशी कुठेतरी एकाचा पत्ता सुलभ शौचालयाचा आहे चला असताना सही घेतली काय <laughs> लोक आपल्याला सांगतायत की राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते पण मतांमध्ये मत ते येत नाही कारण हे जे गेल्या दहा बारा वर्षात जे सुरू झाले लोक आपल्याला मतदान करतायत ह्या सगळ्या भानगडीमधनं आपल्या दरवेळेला पराभव पत्करावा लागतो वाटेल की बाबा मी काहीतरी कारण देतोय कारण काय द्यायची अख्खा देश बोंबलतोय आणि या सगळ्या सगळ्या प्रक्रियेमधनं मग सत्तेमध्ये यायचं आणि मग हवी तशी सत्ता राबवायची बरं आपण काय सांगतो त्यांना आपण त्यांना सांगतो आहोत मग याद्या स्वच्छ करा पाच वर्ष निवडणुका झालेल्या नाही आहेत या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदार याद्या स्वच्छ करा अजून एक वर्ष तरी चालेल एक वर्षाने निवडणुका घ्या काय फरक पडतो आणि उद्या मतदार याद्या ज्यावेळेला स्वच्छ होतील त्यावेळेला जा ज्याचा विजय होईल ज्याचा पराभव होईल आम्हाला मान्य उद्या आज जर जे सत्तेवरती आहेत त्यांचा जर समजा विजय झाला मतदार याद्या पूर्ण पारदर्शक झाल्यानंतर आम्हाला मान्य आहे पण ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या लपवायच्या आणि लपून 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 त्याच्यातनं निवडणुका घ्यायच्या मॅच तर फिक्स आहे मॅच फिक्सिंग आपल्या क्रिकेटमध्ये ज्या वेळेला झालं त्यावेळेला जा आजरुद्दीन पासून सगळ्या लोकांना त्याला काढून टाकलं होतं जडेजापासून काढलं होतं ना इथे कोणालाच काढत नाहीत मुख्य निवडणूक आयुक्त काय का सांगतात म्हणे सीसीटीव्ही कॅमेरामधलं जे शाही शूटिंग आहे ते म्हणे प्रायव्हेट आहे प्रायव्हेट एखादा माणूस मतदान कुठे करतोय मत कुठे देतोय ही प्रायव्हसी असू शकते मतदार कसा प्रायव्हसी त्याची असेल जपायची आम्हाला माहिती आहे की मतदार कोण येते जे पटत नाहीत जे पचत नाहीत असे कोणते तरी उत्तर द्यायची आणि त्याच्या त्या सगळ्या भानगडीमध्ये सगळ्या निवडणुका घ्यायच्या आणि मग सत्तेमध्ये आल्यानंतर वेडवाकडं कसंही वागायचं जे मी तुम्हाला सांगितलं असं सा। या सगळ्या राज्यांवरती या सगळ्या शहरांवरती त्यांचा सगळ्यांचा डोळा आहे बाकीचे सगळे तर गेलेच आहेत घरंगळत आजची बातमी आजची बाय किती आपण आपला सगळा स्वाभिमान किती घाण टाकायचा याला काही मर्यादा ते कुठे आणले पेपर आहेत ते ही आजची टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे इंडियन एक्सप्रेसची बातमी आहे आणि मला असं वाटतं कुठचं दुसरं वर्तमानपत्र दिव्य मराठी बाकीच्या वर्तमानपत्रामध्ये मी शोध होतो पण त्याचा जी आर देखील आलाय आणि हे एकनाथ शिंदेचं खातं काय करतायत हे जर ऐकाल ना नाही तुमची तळपायाची मस्तकात गेली तर सांगा मला नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त टुरिझम डिपार्टमेंट महाराष्ट्रामध्ये काही टुरिझमचे स्पॉट काढतायत आणि त्याची केंद्र काय त्याचं नाव काय दिलंय नमो केंद्र नमो टुरिझम सेंटर्स ही नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढतायत शिवनेरीवर रायगडावर राजगडावर बाय जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत मी आत्ता सांगतोय सत्ता असो नसो वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही उभं केलं की फोडून टाकणार मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची बरं हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटूगिरी चालू आहे इथपर्यंत हे कशातनं येतं ही सत्ता डोक्यात गेली ना की आम्ही वाटेल ते करू शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असू देत तर काही हो असू देत आम्हाला मला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे मला सत्ता मिळाली पाहिजे मला जे समोर दिसेल ते मला मिळालं पाहिजे याच्यासाठी ज्याना ज्याना काही मला खुश करता येईल ते मला खुश करावं लागेल मुंबईमधल्या जागा द्यायच्या आहेत अडाणलेला देऊन टाका तो बोट ठेवेल तिकडे जागा देत आहेत हे सगळं येतं सत्तेतून सत्ता येते याच्यातून म्हणून तुम्हाला बारीक लक्ष ठेवायला लागणार आणि याच्यासाठी म्हणून तो आपला उद्याचा एक तारखेचा आपण मोर्चा काढतो दणदणीत मोर्चा झाला पाहिजे दिल्लीपर्यंत कळलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये काय आग पेटली होती ती शिवाजी पार्क सारखी ती परिस्थिती नाही आहे तिकडची त्याच्यामुळे तिकडे बसेस बिसेस किती तिकडे जाऊ शकतात वगैरे मला माहिती नाहीये पण माझी तुम्हाला माझ्या खास करून माझ्या महाराष्ट्र सैनिकांना मी आज हे आमचे चॅनलचे सगळे बांधव भगिनी आले त्यांच्या मार्फत मी माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व मतदारांना माझ्या महाराष्ट्र सैनिकांना सर्वांना माहीत सांगतोय की या मोर्चात सामील व्हा महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा राग आहे हा या मोर्चाबद्दल तुम्ही दाखवा तो व्यक्त करण्यासाठी म्हणून तुम्हाला तिकडे यावं लागेल सर्वांना यावं लागेल आज नोकरी होती बॉसने नाही सांगितलं बॉसला मारा शनिवार पुरता एक मत त्याच्या गालावर द्या आणि मला असं वाटतं तुमचा बॉस पण मतदारच असेल त्यालाही घेऊन या पण हे जे चाललंय हे या महाराष्ट्रातल्या या देशातल्या प्रामाणिक मतदाराचा अपमान सुरू आहे तो मतदार तानामध्ये रांगेमध्ये उभा राहतोय त्यांना ज्याला ज्याला हवं आहे त्याला तो मतदान करतोय पण येणारे जर समजा रिझल्ट समजा जर समजा विचित्र लागणार असेल तर मला असं वाटतं की तो मताचा अपमान आहे हे सगळं सुधारलं पाहिजे हे सगळं नीट झालं पाहिजे या देशातल्या निवडणुका पारदर्शक पद्धतीने झाल्या पाहिजेत उद्या जय कोणाचा पराभजय कोणाचा आहे ते निवडणुकीनंतर बघता येईल पण निवडणुका तरी पारदर्शक झाल्या पाहिजेत अहो हे मशीन्स तर कुठेच नाहीत जगात अमेरिके अमेरिकेसारख्या देशामध्ये सगळ्या पुढारलेल्या देशांमध्ये आजही तिथे बॅलेट पेपरवरती सगळे मतदान होतात तीन चार देश आहेत जिकडे वोटिंग मशीन वापरलं जातं तेही कुठे आफ्रिकेत <laughs> पण जेवढे म्हणून पुढारलेले देश या जगामध्ये आहेत त्या सगळ्या ठिकाणी बॅलेट पेपर वापरला जातो बरं हे मी एकटा नाही बोलत आहे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील बोललेत त्यांचाही एक व्हिडिओ माझ्याकडे आहे माझ्याकडे खूप आहेत पण मला असं वाटतं की ही गोष्ट तुम्ही सर्वांनी गांभीर्याने घेणं गरजेचं आहे परवाचा मोर्चा झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येकाच्या यादी आज सर्व इथे शाखाध्यक्ष आणि सगळेच मुंबईचे ठाण्याचे नवी मुंबईचे अनेक जण आलेले इथे घराघरामध्ये जा तुम्हाला चेहरे कळले पाहिजेत आमचा गजानन कुठे गेला काळे गजानन हे आमच्या गजानन दे काल एक गोष्ट शोधून काढली तिकडे नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आयुक्तांच्या बंगल्यावरती बंगल्यावरती आयुक्ताच्या बंगल्यावरती साडेपाचशे मतदारांची नोंदणी आहे मुंबई म... नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या बंगल्यावर तुझ्या इकडेच काय का आता मला आठवत नाही परवा दिवशी कुठेतरी एकाचा पत्ता सुलभ शौचालयाचा आहे चला बसला असताना सही घेतली काय काहीही सुरू ही आहे आणि मला असं वाटतं हा काही पोरखेळ नाही आहे हा तुमच्या आमच्या सर्वांच्या आयुष्यातली प्रत्येकाची पाच पाच वर्ष जात आहेत मी नेहमी सांगत आलो माझा पुनर्जन्मावरती विश्वास नाही आहे या जन्मामध्ये ज्या काही गोष्टी आहेत तुमच्या या महाराष्ट्राचं भलं झालं पाहिजे या महाराष्ट्राचं काही चांगलं झालं पाहिजे याच्यासाठी म्हणून मी स्वप्न पाहतोय तुम्ही स्वप्न पाहतात आणि त्या स्वप्नांची जर राख रांगोळी जर समजा ही मशीन्स करणार असतील काय उपयोग आहे निवडणुकांना मग अशी म्हटल्याप्रमाणे तिकडे बसेस बिसेस सगळं कधी किती होऊ शकणार आहे मला माहिती नाही आहे कारण शक्य नाही होणार त्याच्यामुळे मी मी स्वतः लोकलने येणार आहे मागे एकदा मी डोंबिवलीवरनं आलो होतो अहो जातानाच मला मी खूप वर्ष झाली त्याला बरीच वर्ष झाली त्याला तीन साडेतीन तीन साडेतीन तास लागले हो मला डोंबिवलीला पोचायला गचा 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 चालू आहे आपलं तिकडे त्या खड्ड्या बंद ट्रॅफिक जाम तो सगळा तो फाटा। तीथे के तो तुमचा शिळफाटा तिथे पोहोचलो की तो शिळफाटा <laughs> फाट्यावरच भरतो मग मी तिथनं येताना विचार केला म्हटलं नाही आपण जरा ट्रेनने जाऊ होता परत बाबा माझी काय परत आता तयारी इच्छा नाही म्हटलं गेलो तिकडे मग आमचे सगळे पत्रकार बांधू एक गर्दी तिकडे पण तोपर्यंत माहीत नव्हतं मी रेल्वेने प्रवास ह्याच्या अगोदर केला तो पास मी जवळपास दोन वर्ष मी जे जे स्कुला फाडलं जाताना मी हार्बरने जायचो त्याच्यामुळे डबे कुठचे येतात वगैरे मला नीट माहिती होतं मी उभा होतो गाडी हळू झाली हळू झाली मी बघितलं लेडीज डबा महिलांचा डबा होता हे सगळेजण ताबा ताबात होते सगळे कॅमेरे बिमेरे पत्रकार सगळे मी आपलं जाताना फक्त एवढंच केलं हे सगळेजण त्या महिलांच्या डब्यात शिरले मी मागच्या डब्यात शिरलो <laughs> काहीच नाही केलं मी फक्त एवढंच केलं जरा हे सगळे जण त्या डब्यामध्ये शिरले मी पुढच्या डब्यामध्ये आणि मग त्या जाळ्या बंद शूट करत बसले मला सगळे असो <laughs> तर मला काय सांगायचंय माझ्या पत्रकार बांधवांना समजलं असेल यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा कर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकनो क्लिक करा तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर सत्य मराठी या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा धन्यवाद